फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी ही हुताशनी पौर्णिमा किंवा शिमगा या नावानेही ओळखली जाते. अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याचे स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण. सृष्टी ही या काळात बदलत असते. वृक्ष आपली जीर्ण झालेली जुनी पाने त्यागून नवीन धारण करीत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुन पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतच्या 5-6 दिवसात कुठे 2 दिवस तर कुठे 5ही दिवस हा उत्सव साजरा केला जातो. वृक्षरूपी समिधा अग्नीत अर्पण करून त्याद्वारे वातावरणाची शुद्धी करणे हा उदात्त भाव होळी साजरी करण्यामागे आहे. श्री होलिका देवतेला पुरणपोळीचा नैवेद्य तसेच नारळ आणि कापूरही अर्पण करण्यात येतो. थंडीच्या दिवसात शरीरात साठलेला कफ दोष होळीच्या काळात सूर्याच्या उष्णतेमुळे पातळ होतो. होळीच्या औषधी धुरामुळे कफ न्यून होण्यास सहाय्य होते.